नमस्कार सर्वांना, मनापासून स्वागत करते माझ्या या नवीन यूट्यूब चॅनेलवरती. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. इथे अजिंक्यला फार घाई लागली होती पिझ्झा खायची, तर त्याने पिझ्झाला जे काही साहित्य लागतं ते सगळं फ्रीजमधलं गोळा करून बसला होता, कांद्याचं साल काढत. तर या ठिकाणी मी टोमॅटो बारीक चिरत आहे. तर मी पिझ्झासाठी मोठे मोठे काप केले नाही. मोठं मोठं ठेवल्यानं काय होतं तर ते लहान मुलं खात नाहीत, त्यामुळं असं मी छोटे छोटे बारीक काप करून घेतले. ढबू मिरची व कांद्याचे काप देखील तसंच मी बारीकच चिरून घेतलं. तर या ठिकाणी मी हे सगळं साहित्य तयार करत असताना सगळेजण माझ्या आजूबाजूला येऊन बसले होते. तर अजिंक्य तर मागच लागला होता, अजून झालं का नाही, झालं का नाही म्हणून. तर त्याने बसला इथे. घरात काय नवीन करायचं म्हटलं तर लहान मुलं असे अवतीभोवती बसत असतात. अजिंक्यची तर फार लुडबुड असते. तर इथे मी बारीक कांदा चिरून घेतला आहे, त्यानंतर डबू मिरची घेतली. तर हे डबू मिरची चिरताना तर आतला जो बियाचा पांढरा भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथे मी काढून घेतले, दोन्ही काढून घेऊन असे बारीक तुकडेच केले त्याचे देखील. या ठिकाणी मला चाकू भेटला नाही, त्यामुळे मी विळीने सगळं चिरून घेतलं. तर इथे पाहू शकता तुम्ही सगळी तयारी झाली. चला तर तुम्हाला दाखवते. मी डीमार्टमधून पिझ्झा बेस आणले होते. तर हे आहे पिझ्झा बेस, जे मला डीमार्टमध्ये 25 रुपयाला दोन असे पॅक असतात पिझ्झा ब्रेड, तर ते रेडीमेड आहे. तर इथे मी नेहमी हेच आणत असते, कारण अनेकदा काय गडबडीत कणिक वगैरे मळायचं अथवा मैद्याचं पीठ असं काय वापर करत नाही मी. तर इथे डीमार्टमधून आणल्यामुळे तेच घेतले. तर इथे टोमॅटो केचप संपला होता, तर मी असं त्याला थोडंसं दाबून थोडंसं लाटणं वगैरे फिरवून त्याच्यातून <laughs> केचप बाहेर काढून घेतलं. तर इथे पाहू शकता तुम्ही. तसंच मी कधी कधी चपातीचा देखील पिझ्झा बनवते, कारण बाहेरून पिझ्झा मागवणं हे फार खर्चिक बाब आहे. जसं घरात टेस्ट लागतं तसं बाहेरून आणलेलं टेस्ट लागत नाही, त्यामुळे मी अशा प्रकारे घरीच काही ना काही बनवत असते. एकदा पिझ्झा खावं असं वाटलं होतं म्हणून बाहेरून डॉमिनोजमधून पिझ्झा मागवलं होतं. तर तो पिझ्झा आम्हाला 350 रुपयाला पडला. तर त्यामुळे आम्ही तेव्हापासून पिझ्झा आणणंच बंद केलं. तर इथं हा आहे पिझ्झा ट्रॉपिक, जे पिझ्झाला आपल्याला इथे पूर्णपणे लावून घ्यायचं आहे. सॉसनंतर आपण इथे पिझ्झा टॉपिक भेटतं, ते काहीतरी 15 ते 20पर्यंत भेटेल तुम्हाला.
तर इथे मी पिझ्झा ट्रॉपिक लावून घेतला. त्यानंतर आपल्याला आहे मिओनीज. तर हे 30 रुपयाला पाकिट आहे. हे देखील मी डीमार्टमधूनच आणलं होतं. तर इथे मिओनीज घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला पूर्ण पिझ्झाला पसरून घ्यायचं आहे. तर इथे मिओनीज देखील मी इथे पसरून घेतलं आहे. व्यवस्थित पसरून झाल्यानंतर या ठिकाणी मी सगळं जे चिरून घेतलं होतं, डबू मिरची, टोमॅटो, कांदा वगैरे, ते यावरती लावून घ्यायचं आहे. तर पिझ्झा बनवण्यासाठी फार काय अवघड देखील नाही आणि त्याला काय जास्त खर्च देखील नाही. त्यामुळे इथे पाहू शकता फक्त एक डब्बू मिरची आणि एक टोमॅटो, एक कांदा लागला आहे मला. तसेच पिझ्झा बेक होण्यासाठी माझ्याकडे ओव्हन देखील नाही, तर मी तव्यावरच कशा पद्धतीने केलं चला तर पाहूया. इथे मी डब्बू मिरची व्यवस्थित सगळीकडे लावून घेतलं. तर फार तर हे मुलं खात नाही, सगळं काढूनच खातात, तर फक्त डेकोरेशनसाठी आपल्याला लावायचं आहे. असेच वेगवेगळे रेसिपी, वेगवेगळे व्हिडिओ मी या चॅनलवरती टाकत असते. सो प्लीज तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. इथे सगळं लावून घेऊन झालं. तसं पिझ्झा खाणं चांगलं नसतं, पण कधी तर आठवड्यातून महिन्यातून एकदा खाल्लं तर त्याला काय होत नाही. तर या ठिकाणी मी छोट्या किसणीने आपला छोटं तेवढंच थोडंसं चीज आणलं होतं. या ठिकाणी चीज असं किसणीने किसून घेतलं सर्वत्र. तर या चीजमध्ये मला 2 पिझ्झा बनवायचे, तर यातून अर्धं मी यावरती घातलं, अर्धं दुसऱ्या पिझ्झ्यावर घालणार आहे. तर ते इथे आलतेमुळं त्यामुळं दोन्ही पिझ्झा मी इथं बनवले आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला आधी दाखवण्यासाठी हा एक व्हिडिओ बनवला. तर व्यवस्थित चीज किसून झालेलं आहे. तर त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही तव्यावर तुम्हाला बटर ग्रीस करायचं आहे. जर तुमच्याकडे बटर नसेल तर तूप लावू शकता. तूप देखील नसेल तर तुम्ही थोडंसं तेल आपण तव्याला लावून घेऊ शकता. तर फायनली इथे एक 5 ते 7 मिनिट लागलं मला हे पिझ्झा बेक होण्यासाठी. तर इथे पाहू शकता अगदी व्यवस्थित पिझ्झा छान झालेला आहे आणि टेस्टी देखील फार झालेला आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मी चाकूने काप केले आहे. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.